मंडळी, नोकरी करणाऱ्या किंवा लिमिटेड इन्कम सोर्स असणाऱ्या लोकांना उतारवयात मोठा निधी जमा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. यामुळे अनेक जण विविध ठिकाणी गुंतवणूक करतात. शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या सुद्धा गेल्या काही काळात खूप वाढली आहे. तर दुसरीकडे काही लोक सुरक्षित गुंतवणुकीसाठी बँकेच्या FD योजनेमध्ये पैसा ठेवतात. तसेच काही लोकांकडून पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पैसा गुंतवला जातो. दरम्यान आज आपण पोस्टाच्या अशाच एका लोकप्रिय बचत योजनेची माहिती पाहणार आहोत. RD किंवा रिकरिंग डिपॉझिट, ज्याला मराठीत आवर्ती ठेव असं म्हणतात. आज आपण याच RD योजनेची माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मित्रांनो, पोस्ट ऑफिसची RD योजना ही अशी एक बचत योजना आहे ज्यामध्ये तुम्ही दरमहा छोटी रक्कम गुंतवून मोठा भरभक्कम निधी तयार करू शकता. ज्या लोकांना एक रकमी गुंतवणूक करता येत नाही अशा लोकांसाठी पोस्ट ऑफिसचा हा पर्याय फायदेशीर ठरतो. महत्त्वाची बाब म्हणजे पोस्ट ऑफिसची RD योजना एक सुरक्षित बचत योजना असून यामध्ये गुंतवलेला पैसा कुठेच वाया जात नाही. या योजनेत गुंतवणूकदार एका लिमिटेड कालावधीसाठी दरमहा एक निश्चित रक्कम जमा करून लाखो रुपयांचा फंड तयार करू शकतो. या योजनेत जमा केलेल्या रकमेवर पोस्ट ऑफिसकडून एका निश्चित व्याजदराने परतावा दिला जातो. मंडळी, अनेक लोक असा प्रश्न विचारतात की RD आणि FD मध्ये नेमका फरक काय आहे? खरं तर FD मध्ये एकाच वेळी गुंतवणूक केली जाते आणि इथे एकरकमी गुंतवणूक केली जाते आणि RD मध्ये दरमहा एक निश्चित रक्कम जमा होत असते. म्हणजे आपल्याकडे एक रकमी पैसे असल्यास आपण सेफ रिटर्नसाठी FD निवडू शकतो, पण आपल्याला हप्त्यांमध्ये थोडे थोडे पैसे जमा करायचे असले तर आपण RDचा पर्याय निवडू शकतो. पोस्ट ऑफिसच्या RD योजनेत सिंगल किंवा जॉईंट अकाउंट ओपन केले जाऊ शकते. 10 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या अल्पवयीन मुलांचे खाते सुद्धा उघडले जाऊ शकते. यात कोणतीही व्यक्ती गुंतवणूक करू शकते आणि एक व्यक्ती कितीही खाते उघडू शकते. यावर कोणतेही निर्बंध लागू नाहीत. पोस्ट ऑफिस RD योजनेची सर्वात मोठी विशेषता म्हणजे यात किमान 100 रुपयांपासून गुंतवणूक सुरू करता येते. सध्या पोस्ट ऑफिसच्या RD योजनेत गुंतवणूकदारांना 6.7% वार्षिक व्याजदराने परतावा दिला जात आहे. RD योजनेत गुंतवणूकदारांनी 12 महिने गुंतवणूक केल्यानंतर त्यांना यावर लोन सुद्धा मिळते. अकाउंटमध्ये जमा असणाऱ्या पैशांपैकी 50% रक्कम कर्ज स्वरूपात मिळू शकते. आता आपण RD योजनेत दरमहा 1000 रुपयांची गुंतवणूक केल्यास 5 वर्षांनी किती परतावा मिळणार याची माहिती पाहूयात. पोस्टाच्या 5 वर्षांच्या RD योजनेत प्रत्येक महिन्याला 1000ची गुंतवणूक केल्यास 60 महिन्यांनी म्हणजेच 5 वर्ष कालावधीनंतर गुंतवणूकदाराला एकूण 71,369 रुपये मिळणार आहेत. यामध्ये गुंतवणूकदाराची गुंतवणूक 60,000ची असेल आणि उर्वरित 11,369 रुपये व्याज स्वरूपात त्यांना रिटर्न मिळणार आहेत. तसेच जर पोस्टाच्या 5 वर्षांच्या RD योजनेत दरमहा 5,000 रुपयांची गुंतवणूक केली तर मॅच्युरिटीवर 3,56,830 रुपये मिळणार आहेत.
यामध्ये 3 लाख रुपये गुंतवणूकदाराची स्वतःची गुंतवणूक असेल आणि 56,830 रुपये त्याला व्याज म्हणून मिळणार आहेत. पण मंडळी, तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या RD योजनेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.